परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 7 August. मी माझे भ्रांतीचे ओझे. रोज नित्य करत असलेल्या सहज कर्मांमध्ये आपल्याला माहीत नसले तरी मी आणि माझे असते. उदाहरण म्हणून एक गोष्ट सांगतो. महात्माजी ज्यांना गुरुस्थानी मानत असत असे केदारनाथजी यांचीही हकीकत आहे. केदारनाथजी सर्व संग परित्याग करून हिमालयात राहिले होते. बरीच वर्षे तिथे त्यांचे वास्तव्य एका गुहेमध्ये होते. अतिशय एकांत असलेल्या अशा त्या स्थानी ते आत्मदर्शनासाठी साधना करत राहिले होते. रोज स्नान करण्यासाठी आणि आपले कपडे धुण्यासाठी ते गंगेवर येत असत. एके दिवशी पहाटे डोंगर उतरून येत असताना त्यांनी पाहिले की नेहमी ते ज्या दगडावर स्नान करत कपडे धूत त्या ठिकाणी दुसराच एक साधू कपडे धूत आहे. सहजच त्यांच्या मनात आले की माझ्या दगडावर हा कोण कपडे धूत आहे. पण अंतर्मुख होऊन लगेच ते सावध झाले आणि मनात विचार आला, अरेच्चा, हा दगड माझा कसा झाला? आपण रोजची सहज सवयीची कर्मे नामस्मरणपूर्वक करत असतो, ईश्वरार्पण बुद्धीने करत असतो. इथपर्यंत सर्व ठीक असते, पण याच कर्मांचा अभिमानही आपल्यामध्ये असतो. जोपर्यंत दुसरी व्यक्ती त्या कर्मांमध्ये ढवळाढवळ किंवा हस्तक्षेप करत नाही तोपर्यंत तो आपल्याला समजत नाही. अगदी साधी गोष्ट असते, पण सहज वाटणाऱ्या कर्मांमध्ये मी आणि माझे असतेच. शोध मात्र घेतला पाहिजे. कर्मातील मी माझे काढावे हा लांबचा प्रश्न आहे. आधी आपण जीवनामध्ये घडणाऱ्या घटना स्वीकारायला शिकले पाहिजे. प्रत्येक गोष्ट माझ्या म्हणण्याप्रमाणे माझ्या पद्धतीने होईल असे नाही. आधी ही गोष्ट स्वीकारायला लागेल. उदाहरणार्थ, आधी घरात सासू सर्व कामे करत असते. वस्तू वापरण्याची, ती ठेवण्याची तिची एक पद्धत असते. पुढे हौसेने मुलाचे लग्न करून दिल्यावर घरात नवीन सून वावरायला लागते. त्यामुळे मग वस्तू बदलतात, कधी त्यांच्या जागा बदलतात. सुरुवातीला काही दिवस थोडी शोधाशोध करायला लागेल. हे स्वीकारायला शिका. असे शिकणे गरजेचे आहे. सहज कर्मामध्ये मी आणि माझे असते हे समजले तर ते काढून टाकायला देखील थोडेसे सोपे होईल.
गुरुदेव रानडे यांच्याबद्दल सांगितले जाते की त्यांची ध्यानसाधना करण्याची वेळ रात्री 12:30 ते 3:30 किंवा 4 अशी होती. गुरुदेव जेव्हा झोपायचे तेव्हा त्यांच्या खोलीतील सहकारी अभ्यासासाठी पहाटे उठायचा. प्रथम तो थंड पाण्याने स्नान करायचा, व्यायाम करायचा आणि मग अभ्यासासाठी बसायचा. गुरुदेव सकाळी 7च्या नंतर उठायचे. जितका काळ तो गुरुदेवांसमवेत होता, गुरुदेवांनी त्याला कधी दर्शवलेही नाही आणि त्याला कळलेही नाही की ते रोज रात्री ध्यान करतात. कारण कर्माविषयी, साधनेविषयी कोणताही अभिनिवेश गुरुदेवांजवळ नव्हता. आपण परमार्थ करत असतानाही मी माझे सहज येऊन राहते. ते सोडण्याचा प्रयत्न सावधपणाने, सजगपणाने करायला पाहिजे. Dnyaneshwar maharaj म्हणतात त्याप्रमाणे कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, याबद्दल आपण विचारशील व्हावे. आपली मनोभूमिका तशी व्हावी. त्याने देखील कर्मातील मी माझे काढून टाकण्यास मदत होईल. आपल्या सहज कर्मांमध्ये देखील मी आणि माझे नकळत डोकावत असते. त्याचा शोध घेऊन ते कमी करण्याचा प्रयत्न जरूर करावा. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.